महिला सफाई कर्मचारी यांनी दाखवली माणुसकीचे दर्शन, सोन्याचं मंगळसूत्र केलं परत. शतपावली करणाऱ्या महिलेचं सोन्याचं मंगळसूत्र बळजबरीनं ओढ ओढून तोडून चोरी केलेली पोत मनपा महिला सफाई कर्मचारी यांना सापडल्यानं ते प्रामाणिकपणे पंचवटी पोलीस स्टेशन येथे जमा केली आहे. एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास महिला नामे सौ चित्रा महेश वडनेर ह्या G T tower, Tapovan corner, Krishnanagar या परिसरात जेवण करून त्यांचे पतीसह शतपावली करत असताना दोन अज्ञात इसम मोटरसायकलवर आले व हे त्यांच्या जवळून येऊन वडनेरे यांचे गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीनं ओढून तोडून चोरी करून पळून गेले होते. सदर घटनेबाबत त्याच तक्रारीवरून पंचवटी पोलीस स्टेशन येथे अज्ञात मोटरसायकल चोर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी पंचवटी पोलीस स्टेशन येथे नाशिक महानगरपालिका नाशिक पंचवटी विभागाकडील महिला सफाई कर्मचारी अर्चना सचिन गांगुर्डे ह्या आल्या. त्यांचे जवळ एक तुटलेले सोन्याचे मंगळसूत्र होते. त्यांना ते Tapovan corner G T tyre येथे सकाळी साफसफाई करताना सापडल्याचं त्यांनी सांगून ते पंचवटी पोलीस स्टेशन येथे जमा केले. नाशिक महानगरपालिका नाशिक पंचवटी विभागकडील महिला सफाई कर्मचारी अर्चना सचिन गांगुर्डे यांचे प्रामाणिकपणा व कर्तव्य दक्षतेबद्दल त्यांचा पंचवटी पोलीस स्टेशन येथे आज दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक प्रशासन सुनील जुमडे, पोलीस निरीक्षक गुन्हे ज्योती आमने यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे नाशिक महानगरपालिका नाशिककडील डॉक्टर आदेश पलोड, संचालक घनकचरा व्यवस्थापन विभाग संजय दराडे व राकेश साबळे, विभागीय स्वच्छता निरीक्षक यांचेतर्फे प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदरवेळी पंचवटी पोलीस स्टेशनकडील अधिकारी व अंमलदार तक्रारदार सौ चित्रा महेश वहनेरे व त्यांचे कुटुंब असे उपस्थित होते. तसेच महिला तक्रारदार चित्रा महेश वडनेरे यांनी देखील त्यांचं सोन्याचं मंगळसूत्र प्रामाणिकपणे परत करणाऱ्या महिला सफाई कर्मचारी सौ अर्चना सचिन गांगुर्डे यांचा पुष्पगुच्छ व साडी देऊन सत्कार करून त्यांचे आभार मानले. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.